हॉटेल श्री स्वामी समर्थचे भव्य उद्घाटन नेते मिलिंद दादा पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. लोणंद शहरात पुणे सातारा रोडवर गोटेमाळ येथे हॉटेल श्री स्वामी समर्थचे उद्घाटन आज सोमवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी दुपारी दीड वाजता संपन्न झाले. कार्यक्रमास नगराध्यक्ष सौ सीमा खरात, उपनगराध्यक्ष रवींद्र क्षीरसागर, लक्ष्मणराव शेळके पाटील, सचिन शेळके पाटील, राहुल घाडगे, वैभव खरात, चेअरमन पोपट राऊत, सदाशिव क्षीरसागर, योगेश क्षीरसागर, प्रशांत क्षीरसागर, स्वप्नील क्षीरसागर, सौ शालन क्षीरसागर, सौ मनीषा क्षीरसागर, सौ सविता क्षीरसागर, सौ स्नेहा क्षीरसागर आदी ग्रामस्थ पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मित्रांनो, आपण बघू शकत असाल, विधिवतपणे सदर हॉटेलचं उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे व सदर उद्घाटनास आलेल्या सर्व लोकांनी हॉटेल श्री स्वामी समर्थला पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दे दिलेल्या आहेत. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्याचा. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक पत्रकार दिलीप वाघमारे, माणदेश न्यूज, लोणंद. धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व आपल्या भागातील नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नवीन हॉटेल म्हणजे स्वामी समर्थ या हॉटेलचा आता नुकताच उद्घाटन समारोह पार पडला. त्या उद्घाटनाला उपस्थित असणाऱ्या प्रथम नागरिक, लोणंद नगरीच्या प्रथम नागरिक सीमा खरात, माजी नगराध्यक्ष आणि विद्यमान नगरसेवक बापू शेळके, बापूच म्हणतात आता सध्या बापू, त्यानंतर विद्यमान उपनगराध्यक्ष रवींद्र क्षीरसागर, युवा नेते बंटी खरात, सचिन पवार आणि या कार्यक्रमाला सर्वजण क्षीरसागर कुटुंबावरती प्रेम करणारे सर्व नातेवाईक, आप्तेष्ट आणि मित्र मंडळी. खरं पाहिलं तर गेली मला वाटते पाच सहा वर्ष झाले हॉटेल चालू होतं, परंतु छोट्याशा एका शेडमध्ये ते हॉटेल चालू होतं आणि त्याचं आज नवीन वास्तूमध्ये त्याचं रूपांतर झालंय. अतिशय सुंदर आणि हॉटेलची ह्या खरं बारा वर्ष तरी ते हॉटेल चालू होतं, पण त्याची आज जरी नवीन वास्तू येत असेल तरी सुद्धा चांगलं गिऱ्हाईक त्यांना पूर्वीपासून होतं, कारण त्यांच्या हॉटेलचे क्वांटिटी किंवा क्वालिटी अतिशय चांगली होती. खाली गावातून मी तर पहिले सांगायचो, आता शेजारीच नंदकुमार डॉक्टर आहेत, हे नाश्ता करायला मी इथे आलेलो पाहायच पहिलं, म्हणजे खालचे शहरातले गावातले लोक त्या हॉटेलची चव घेण्यासाठी या ठिकाणी येत होते. आणि आज या ठिकाणी अतिशय सुसज्ज असं सुंदर या ठिकाणी हॉटेल हॉटेलचं उद्घाटन करून या ठिकाणी चालू करण्यात आलेलं आहे.
तसेच या नगरी तसेच विश्वास दगडे पाटील, माजी सोसायटी चेअरमन अंधोरी यांचा सत्कार. तसेच.
हॉटेलला मी लोणंद नगरीच्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने, मयुरेश्वर मित्र मंडळाच्या वतीनं या हॉटेलला मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
तर मी प्रशांत क्षीरसागर, श्री स्वामी समर्थ हॉटेल. आम्ही या शहरामध्ये पंधरा वर्षापासून ग्राहकांच्या सेवेमध्ये उपलब्ध आहोत. आमच्या हॉटेलमध्ये पुरी भाजी स्पेशल असून शहरातील बरेच लांब लांबून खाण्यासाठी लोक या हॉटेलला आपला म भेट देतात. आम्ही पंधरा वर्षानंतर थोड्याशा जागा आम्हाला अपुरी पडते, त्याच्यामुळे मोठ्या स्वरूपात आम्ही नूतनीकरण करतोय. तर आजच्या या उद्घाटन प्रसंगी लोणंदच्या नगराध्यक्षा सीमा वैभव खरात, उपनगराध्यक्ष रवींद्र क्षीरसागर, चे माजी उपनगराध्यक्ष लक्ष्मण तात्या, नगरसेवक सचिन बापू शेळके हे उपस्थित राहून त्यांनी आमच्या शो कार्यक्रमाची शोभा वाढवली. आणि आम्ही आता या हॉटेलमध्ये साऊथ इंडियन नाश्ता, आपल्या इंडियन पुरी भाजी, मिसळपाव वगैरे ठेवून राईस प्लेटची सुविधा करत आहोत. आणि आम्ही लोणंद नगरीतील आणि येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक गिराईकाशी आम्ही क्वालिटीशी बांधील आहोत आणि त्यांचे चवीसाठी आम्ही त्यांच्या परिपूर्ण नाश्ता देण्यासाठी किंवा त्यांना समाधानी करण्यासाठी आम्ही त्यांचे बांधील आहोत. आम्ही क्षीरसागर परिवार आम्ही सर्वजणांचे ऋणी राहू आणि आहे.
उपस्थित सर्व मान्यवर, सर्व पदाधिकारी, माझे सहकारी लोणंद नगरीचे उपनगराध्यक्ष रवींद्रजी क्षीरसागर, तसेच माझे सर्व सहकारी नगरसेवक आणि लोणंद नगरीतील ज्येष्ठ कनिष्ठ नागरिक, सर्व महिला वर्ग यांचं सर्वप्रथम मी लोणंद शहराच्या वतीने सहर्ष स्वागत करते. आज आपल्या लोणंदमध्ये श्रीनाथ हॉटेल या हॉटेलचा शुभारंभ संपन्न झाला. तरी सर्व लोणंदकरांनी या हॉटेलला नाश्ता करायला, जेवण करायला यावं, या हॉटेलचा आस्वाद घ्यावा असं मी सगळ्यांना आवाहन करते. आणि मला आमंत्रित केल्याबद्दल क्षीरसागर कुटुंबियांचा धन्यवाद देते आणि दादांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
समर्थ हॉटेलच्या उद्घाटन प्रसंगी आपण सर्वजण वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी सर्वांचं आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.